नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवरती ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं चार ऑगस्टपूर्वी सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. नागरिकांनी आपली निवेदनं सादर करायची आहेत. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवरती कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. परिमंडळ एक यासह कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा, परिमंडळ दोन नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे, परिमंडळ तीन माजीवाडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे नाग या ठिकाणी आपली निवेदनं सादर करायची आहेत. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयामध्ये सादर करावी.